तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता फायनली तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळलेलं असेल, मी आलेले आहे तिरुपती बालाजी इथं दर्शनासाठी. तर चाललेलो आहे आम्ही आता दर्शनासाठी आणि इकडे आहे ड्रायव्हर अण्णा. हे ड्रायव्हर अण्णांच्या मिनी बसमध्ये चाललेलो आहे. बऱ्याचशा महिला आहेत, दाजी आहेत, माझी बहीण आहे, तिकडे बहीण आहे, हे किरणताई आहेत आणि अजून एक बस आपली पुढं चाललेली आहे.
మొన్న తీసుకున్నారా పైపు డబ్బు? మొన్న తీసుకున్న డబ్బు ఇచ్చిన డబ్బు ఏదే? మొన్న తీసుకున్న దానికా అంత
तर अण्णा बघा त्यांच्या भाषेमध्ये बोलते ते.
మొన్న తీసుకున్నాడు కదా ఫోటో వచ్చా.
तर माझं पाठीमागे सीट आहे, तुम्ही म्हणता पूनमताई तर व्हिडिओ बनवायसाठी तर तुम्हाला दाखवते कसा प्रवास आहे. तर बघा अ, वातावरण जरा ढगाळ झालेलं आहे आणि इकडं प्रचंड गरमी आहे, आपल्या तिकडं थंडी वाजती, पण इकडं बघा गरम होत आहे.
మొన్న తీసుకున్నాడు కదా.
नारळाची झाडं बघा किती सुंदर आहेत अशी. तर छान तुम्हाला दाखव म्हटलं.
लोकांचं तिकीट वापर आहे काढायचा का? मग एवढं सगळं दाखवलं काय यायची इकडे परत.
तर रेणुकुंटा रेल्वे स्टेशनवरून आपल्याला तिरु अ, तिरुमला ना तिरुमला हो तिरुमलापर्यंत शंभर रुपये तिकीट द्यावं लागतं.
बघू ना.
आणि अण्णा आहे त्यांना हिंदी येते बरं का, असं काही प्रॉब्लेम येत नाही आपल्याला इकडं आल्यावरती.
हो ताई, तुमचं पण एअरटेलचं बंद पडलंय, नेटचं कॉल चालू आहे तो बघा हो.
अहो, नेट बंद आहे.
आणि जास्त टेन्शन मध्ये आमची बहीण आहे, कारण तिचं इंस्टाग्राम चाला नाही, मोबाईल चाला नाही, जास्त टेन्शन हिला त्या गोष्टी चाललेलं आहे.
मोबाईल चालाय आहे.
మొన్న పైపు తీసుకున్నాడు కదా, బండ మీద ఉన్న పైపు
दोन मिनिट रिचार्ज मारावं लागतं.
अण्णा कसे बोलते ते.
అది డబ్బు ఇచ్చాడు కూడా.
गरम लय प्रचंड होतंय. गरम होतंय का?
दोन मिनिट मारू रिचार्ज.
गरम होतंय का?
కదా.
आम्ही चाललेलो आहे जीप मध्ये बसून, जीप म्हणा काही म्हणा, चला चाललेलो आहे वरती दर्शन घेण्यासाठी. ह्यो ड्रायव्हर अण्णा आम्हाला आता सोडणार आहे, पण आमचे पैसे खूप घेतले. जाऊ द्या चला, आता आमचा गोंधळ झालाय बऱ्यापैकी. तुम्हाला दाखवते घाट वगैरे बालाजीला जाताना खूप सुंदर दिसतंय इथून. बघा असं आहे डोंगर वगैरे बालाजीला जाताना. बालाजीला जाताना कधी पण तिकीट कन्फर्म करत जा, दर्शन तिकीट आणि अं, काय म्हणतात रूम बुकिंग करत जा, तेव्हाच बालाजीला याचा निर्णय घ्या. आमचं कन्फर्म नव्हतं, खूप गोंधळ झालाय आणि पैसे पण पैसे पण वेस्ट जातात. फुट मारत किती सुंदर असं दिसत आहे घाट, घाट वगैरे.
मध्ये त्या गाड्यातून पाणी होतं होय. आम्ही आलतो ना, पाऊस झालता मध्ये, रोड बंद झालता, डायरेक्ट पाणी होतं.
हा. असा डोंगर आहे, पण आताच पाऊस वगैरे नाहीये, त्याच्यामुळे पण खूप सुंदर दिसतंय.
अन्ना के गाड़ी में गाना नहीं अन्ना.
क्या अन्ना गाना लगाने का तुमने गाना लगाने का अन्ना? देखो.
शूटिंग नाही, शूटिंग चालू बिलू गाणं जमानाच राहिली ना.
शूटिंग करा चालू.
नाही गाणी लावली म्युझिकची.
नंदी देखो कितना बड़ा है नंदी.
हाँ,
रेंज काय घरी गेलो होती काय काय माहिती.
तो इधर इधर भी एक पॉइंट है बरं का देखने को.
चालतंय बरं का हो.
ये नीचे का पॉइंट है, इधर एक देखने को.
अन्नाला गाडी चालू दे,
कपिलेश्वर.
अन्नाला गाडी चालू दे.
मंदिर.
आएगा आएगा, राउंड आएगा, रुको.
गोविंदा.
गोविंदा.
याचा व्हिडिओ का नाही काढला?
भैया दिख रही नहीं रहा. राउंड किया तो भी नहीं.
ए व्हिडिओ काढा नाही याचा एक.
राऊंड मारा ना.
आता जी आहे ती प्रदक्षिणा घालून व्यवस्थित.
गोविंदा.
गोविंदा.
आता उतरा.
ए आला आला आलं.
गोविंदा, आता उतरा.
चेकपोस्ट आली, चेकपोस्ट. गोविंदा.
वाव. बारीक मी नाही ना सो ब्युटिफुल ब्युटिफुल आहे का? इथं बॅगा चेक.
तर चला चाललेलो आहे आता, बॅग आम्ही चेक करणार आहे. तर बघा पाठीमागे सगळ्यांची टीम येते या. तर चला बघा असं किती छान मोठा टोल नाक्यासारखंच आहे, खूप मोठा आहे. तर चला इकडं करायचे आहेत बॅगा चेक. मोबाईल वगैरे नाही का अलाउड. असे डोंगर आहे तिकडे. ड्रायव्हर दादा थांबलाय बघा हे
पुढे तेव्हा नाही, आपल्याला नाही आला.
असे येतात ते लोक चेकपोस्ट वरती. किती मोठा डोंगर आहे बघा, इकडे सगळी लोकच आहेत.
एक तुम्हाला खडी दाखवतो, खडी वरच्या जेव्हा गेल्या पॉइंटला असली भारी दिसती खडी, एक नंबर. झाड वाजत.
नाही नाही बघायला लागते बाई आम्ही.
थोड़ा <laughs> सही बोला, सही बोला.
भैयाला विचारलं मी पागल वाटते का? भैया म्हणतात नाही नाही थोडासा.
थोडस तरी लागते ना पण.
भैया कैसे बोला
और आधा घंटे जल्दी जाना है ना, आधा घंटे में समझ में आ जाएगा.
आधा घंटा जल्दी.
आ जाएगा. कोणती सिटी माहित नाही पण दिसते.
बाई मापात शूटिंग.
तर वरती एंट्री झालेली आहे आमची.
हा म्हणलं ऐका ना, त्या पोरी आलत्या का? जाऊ दे तो शूटिंग.
हा.
गोविंदा.
गोविंदा गोविंदा.
हा ठीक आहे. हा ठीक आहे. चॉकलेट साडी ना.
हा मग तेच ना.
काय बारगड असेल
तो
तिकडे बघ ना.
छान आहे.
चौकट बघत
वनचक्क्या क्रेन तिरुपती. तर आम्ही इथं कुठं थांबलेलो आहे आपण सध्या?
बालाजी मंदिर.
बालाजी मंदिरच्या एक किलोमीटर अलीकडं भक्त निवासमध्ये म्हणायचं. हा फायनली आम्ही मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहे, भक्त निवासमध्ये थांबलेलो आहे.
किलोमीटर.
आणि बघा इकडं आंघोळ वगैरे आमच्या सग हा? इथं भूक लागलेली आहे बहिणीला. तर आमचं सगळे आंघोळ वगैरे खूप छान गरम पाणी होतं, दोन बादल्यानी आंघोळ. हा
भूक लागली, भूक भूक लागली त्यांना, भूक.
भूक लागली. आणि बघा का इकडे बा गपचूप खावा. आणि इकडे दाजी पण फ्रेश झालेत. कसं दिसतोय लुक. आता इथं लॉकर घेणार आहे, लॉकरमध्ये आमच्या सगळ्या बॅगा वगैरे ठेवणार आहे. तर तिकडं आपलं आधार कार्ड द्यायचं, लॉकर देतात आपल्याला. इथं लॉकरमध्ये आपल्या बॅगा वगैरे ठेवायच्या. आणि त्याच्यानंतर आता मी जाणार आहे चार तीन ते चार पॉईंट बघण्यासाठी. तर आज स्वामींचा उपवास आहे माझा. तर स्वामींची सेवा चुकली त्याच्याबद्दल स्वामींना माफी मागते.
अरे चावी कुठे गेली गाडीत?
तर चला आता सगळं आमचं आवरलेलं आहे खाणं पिणं. आणि आता आम्ही चांगले बरंचसं मेकअप करून, मला गॉगल कसं दिसतंय नक्कीच कमेंट करून सांगा. तर फुल एन्जॉय चाललेला आहे. इकडे चाललेलं आहे फोटोशूट.
ओके, सर साईड थोडं.
काळू बाळू उभा राहिलेला आहे फोटोशूटसाठी. आणि इकडं गुट्टू काढतोय इकडे फोटो.
ओके.
ए गुट्टू. चला निघालेलो आहे आता आम्ही पॉइंट बघण्यासाठी, दर्शनासाठी संध्याकाळी जाणार आहे. कुठं जायचं, कुठं किधर? तर निघालेलो आहे. चला हो का इकडं अजून बऱ्याचशा महिला मंडळी आहेत नाही आहेत, खूप सावकाश आणि दमादमाने चालतात. तर बसा आपण गाडीमध्ये बसूया तोपर्यंत.